नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 14 जुलै 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन कमी दाबाचे क्षेत्र आणखीन तीव्र झाले आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज पाहायला मिळत आहे. काही भागात मध्यम हलका तर काही भागामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह हा पाऊस सध्या बघायला मिळत आहे. तर अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय झाले असून हे वारे बंगालचा उपसागर तसेच घाटमाथ्याकडे आणि महाराष्ट्राकडे देखील बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे भारताची पूर्व किनारपट्टी आणि बंगालचा पूर्व परिसर या भागामध्ये तीव्र कमी दाबाचे क्षेत्र सध्या निर्माण झाले आहे. तर ह्या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वाढत असून आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत पावसाचा अंदाज हा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार, मुसळधार तर अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढे लोडूला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे सायंकाळपासून पावसाचा अंदाज केरळच्या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबादच्या दक्षिण आणि पश्चिम भागात मुसळधार स्वरूपात राहील. विशाखापट्टणम आणि विजयवाडा इकडे मध्यम हलका राहील. जोरदार पावसाचा अंदाज रामगुंडमच्या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. जगदलपूरला मध्यम स्वरूपात राहील. आसपासच्या भागामध्ये जोर जास्त बघायला मिळणार आहे. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राकडे सायंकाळपासून पावसाचा जोर हा कोकण विभागात आणि आसपासच्या भागामध्ये जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अलोणा, बेडशी या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, म्हापसा, पारसेम, अरस, वेंगुर्ला, म्हापण, कुडल इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. बेळगाव, बाची, राणाकुंडे, कानापूर, निटूर, गुंजी, गवाली, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे या भागातही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे.
तसे उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, वाईगणी, पोईपकासल, महापण, कुडल इकडे जोरदार पावसाचा अंदाज जबरदस्त बघायला मिळणार आहे. अतिवृष्टीसारखा राहील काही भागात. तर रत्नागिरी जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण आसपासचा परिसर या भागात जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणलाई जोरदार स्वरूपात राहील. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकणजन अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगूळ जोरदार स्वरूपात राहील. कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी, कोडाली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, निपाणी, मुरगुड, राधानगरी, बिद्री तसेच कडेगाव आणि पट्टेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आजरा, नेसारी, अड्डाला इकडे जोरदार स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा मध्यम स्वरूपात राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सांगली जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी सांगली, मालगाव, देसिंग, जळका, टिक्कीरंगी, अडाली, तेलसंग, दागलपूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज असून पश्चिमेकडे मात्र जोर जास्त बघायला मिळणार आहे. मेढा, कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसुटपोट, सागदेव इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. मार्ग तांबे, गुहागर, हेदवी तसेच सरवाडा, मारगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मेढा, महाबळेश्वर, महाड, वर्धन, गोरेगाव, पोलादपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जोर जास्त असणार आहे. जसे खंडाळा, लोणात, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर, लाटे या भागात मुसळधार पावसाचा अंदाजा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. निंदाल, दहीवडीलाही जोरदार पावसाचा अंदाजा सायंकाळपासून असणार आहे. तसे सोलापूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाजा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा व्याले, सोनापूर, लवासा, झिटी, सोनगड, नागोठाणा, आंबेकळवण या भागात सायंकाळपासून जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड, मुंबई, ठाणे, पालघर मध्यम स्वरूपात सायंकाळपासून या भागात पावसाचा अंदाज राहील. तसे पुणे जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर अहिल्यानगरकडे पावसाचा अंदाजा पश्चिमेकडे बहुतांश ठिकाणी हलका राहील. जामखेड, काडा, आष्टी, भगूर पातळीला मध्यम स्वरूपात राहील. तसेच वैजापूर, गंगापूर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि पालघर जिल्ह्याच्या बहुतांश भागात ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. तर जळगाव जिल्ह्याकडे मध्यम पावसाचा अंदाज हा धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाण राहील. मात्र श्री छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज हा पैठणच्या आसपासच्या भागात राहील. तसे बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे.
अमरापूर, हंसापूर, भालम टाकलेला आहे मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, सोटा, तानवाडी हे मध्यम स्वरूपात राहील. तसे बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळपासून राहील. तर बीड जिल्ह्याकडे सायंकाळपासून पावसाचा अंदाज बीड, करकंब, वडवणी, मांजलगाव तसेच गेवराई, उमापूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून असणार आहे. धाराशिव, लातूरलाही मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे आणि लातूर जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. तर परभणी जिल्ह्याच्या काही भागामध्ये हणेगाव, जकाल, वडमोजूक तसेच मुखेड आणि कवठा नरशीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गंगाखेड, पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज परभणी जिल्ह्याकडे असणार आहे. परभणीलाही मध्यम स्वरूपात राहील. तसेच नांदेड वगाला या जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. आणि हिंगोली जिल्ह्यात हिंगोलीला मध्यम स्वरूपात राहील आणि इतर भागातही हलक्या पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे सायंकाळपासून पावसाचा अंदाज वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, महसूल या भागात तुफान पावसाचा अंदाज असून रात्रीच्या दरम्यान देखील जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. रिसोड, लोणी, लोणार, बीबीलाई जोरदार स्वरूपात राहील. भापूर, डोंगो, मेकर, कुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवल, बुलढाणा मुसळधार पावसाचा अंदाज बुलढाणा जिल्ह्याच्या या भागात राहील. खामगाव, शेवगाव तसेच मोटाला, पिंपरी गव्हाली आणि मलकापूर, दिघी, नांदुर्णा इकडे तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अकोट, हिरवाखेड, मासराखेड, अंदुर्णा, पातोडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव, मंजू, आळंद, बार्शी टाकळी इकडे जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलका पाऊस असणार आहे आणि नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आणि वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. यवतमाळ जिल्ह्यात नेर, लाटखेड, धारवा इकडे मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे नांदगाव, खंडेश्वर, ब्राह्मणथडी, चांदूर बाजार मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये हसेगाव आणि अंजनगाव जिल्हा मध्यम हलका राहील. वर्धा जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलका राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इकडे सायंकाळपासून मध्यम हलक्या पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील? तर कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि आसपासच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. जसे कोल्हापूर, साताराच्या पश्चिम भागामध्ये जोर जास्त राहील. सातारा, सांगली, सोलापूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे, अहिल्यानगर, मुंबई, ठाणे, पालघर हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे काही भागात ढगाळ स्थिती राहील तर काही भागात हलका पाऊस राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर आणि जालना इकडे मध्यम स्वरूपात राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्याही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम इकडे ठिकठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे.
तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे हलका मध्यम पाऊस राहील. तर जोरदार पावसाची शक्यताही यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्याच्या काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्यात देखील असणार आहे. देवळी, कोल्हापूर, वर्धा, जामणी तसेच धामणगाव रेल्वे, पुलगाव आणि नांदगाव खंडेश्वर, फलेगाव, बाबुलगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज या पट्ट्यामध्ये असणार आहे. तसे वर्धा आणि यवतमाळ, अमरावती जिल्ह्याच्या बहुतांश भागात हलका मध्यम पाऊस राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बदलापूर, कजवाली, वणीकायर इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि यवतमाळ जिल्ह्याच्या दक्षिण पूर्व भागामध्ये महागाव, माहूर, पांढरकवडा, घाटंजी, करंजी, रुई, डिग्रस या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, सातारा मध्यम हलका पाऊस असणार आहे. तर काही भागात रिमझिम पावसाचा अंदाज राहील. मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, पुणे, अहिल्यानगर हलका मध्यम राहील. जळगाव, धुळे इकडे ढगाळ स्थिती राहील, पावसाचा जोर फारसा नाही. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड वाघाला, हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस ठिकठिकाणी राहील, सर्वच भागात नाही. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. तर अकोला जिल्ह्यात पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान अकोला आणि मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती जिल्ह्याचा काही परिसर, अकोट, तेलोरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर कर्जना, खेरडा, वाशिम जिल्ह्याचा काही परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अमरावतीमध्ये अमरावती, मोझारी, तळेगाव, आष्टी, चिखलदरा, हरिसाल, धानेलाई जोरदार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. तसे भंडारा, नागपूर, चंद्रपूर इकडे हलका मध्यम पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. आणि पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर पहाटेच्या दरम्यान सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई या भागात मध्यम हलका पाऊस राहील. तसे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज असणार आहे. तर नांदेड वाघाला, हिंगोली, परभणी, वाशिम, अकोला, अमरावती आणि वर्धा जिल्ह्याचा काही परिसर या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.